नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. कशा सर्व? मजेत आहेत ना? मजेतच, मी पण मजेत. तर आज वार आहे शनिवार आणि माझी देवपूजा वगैरे सर्व राहिलेले आहे, बाकीचे कामं झालेले आहे सर्व. आणि बार्शी टाकळीला सुद्धा जायचं आहे मला, म्हणजे जोडवे करायसाठी. तर तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा. मी आता पहिले सुरुवात देवपूजेपासून करते. तर चला मग.
इथे मी आता देवघर पुसून घेते कपड्यानं, कारण आपण झाडझूड करतो, काही करतो, तर त्याची धूळ बसते देवघरावर. तर 2-3 दिवसातून का होईना देवघर स्वच्छपणे पुसून घेते. आणि आतमध्ये सुद्धा दिवा गिवा काहीतरी लावलं तर ते असं चिकटलेलं होते तेलासारखं, ते पण आतमध्ये साबणानं स्वच्छ असं घासून पुसून मग पुसून घेतलं की छान दिसते देवघर. नाहीतर पुरं चिकट चिकट होते आतमध्ये आणि वरती अशी धूळ बसते ना देवघरात, झाडझूड करायची तर मग ते पण पुसून घेते. इथं मी देव घासासाठी हळद, बेसन आणि थोडंसं पाणी घेतलेलं आहे. याने स्वच्छपणे देव घासून घेते, कारण यानं पण छान निघतात देव. आणि यामध्ये दही असेल तर दहीसुद्धा तुम्ही ॲड करू शकता. प्रदीप मिश्रा महाराज असं सांगतात की पितांबरीनं देव घासू नये, सोना चांदी पावडर कुठल्याही पावडरने देव घासू नयेत, कारण देवाच्या अंगाची आग होते. जसं आपण कपडे धुयास साबण, निरमा यानेसुद्धा आपण आपल्या अंगावर जर लावलं तर आपल्या तर सुद्धा शरीराची थोडीशी चुनचुन जाणवते ना, तसं देवाचंसुद्धा आहे. देवालासुद्धा पितांबरीनं कोणत्याही यांना देव घासू नये. आता बघा, मी बेसन, हळद आणि पाणीच घेतलं, पण किती स्वच्छ निघालेली आहे मूर्ती आपली गजानन महाराजांची. तर यानेसुद्धा तुम्ही देव घासा, छान निघतात. दह्यातसुद्धा भिजवून ठेवली आणि दह्यानेसुद्धा असे घासले तरी चालतात, पण पितांबरीने घासू नका. आता एक एक करून आपण सर्व देव असे स्वच्छ घासून घेऊ. आणि देव घासून झाल्यानंतर हे बघा, मी अर्धा किलोची कॅन आहे ही, ही सुद्धा वेगळीच ठेवते देवासाठी तेलाची भरून. म्हणजे कधीही आपण इथं तेल झालं दिव्यातलं वगैरे काही असलं आपलं तर टाकू शकतो आपण तेल. मुलांनासुद्धा सांगू शकतो. असं स्पेशलीच तेल पाहिजेत आपलं, स्वयंपाकाचं नाही पाहिजेत, कारण स्वयंपाकाचं कसं त्यात असंच आपलं खरकटं वगैरे काही पण पडते ना, तर हे स्पेशलच आहे देवाचं तेल. तरी त्याला दिवा घेते लावून, दिवा पण सुद्धा घासलेला आहे आज. आणि तो फोटो आहे ना आपल्या देवघराच्या साईडला, तर तो श्री निर्मला देवीचा फोटो आहे. आणि याचंसुद्धा मी रित्वी लहान होती एकटीच तेव्हा ध्यान करायची, पण आता जसं दोन दोन मुली झाल्या तेव्हापासून काही ध्यान करू देत नाही, कारण ध्यान करायला बसले की मुली ध्यानच नाही करू देत, काही ना काही काही ना काहीतरी चालू ठेवतात. असं दुपारी जर केलं थोडं ध्यान तरच होते, नाहीतर सकाळी आणि संध्याकाळी काही ध्यान होत नाही. मुली झोपली की तरी थोडंसं काही ना काही होते ध्यान. आणि दिवा वगैरे सर्व झालेलं आहे आपलं लावून. तुम्हीसुद्धा श्री माताजी निर्मला देवीचं ध्यान करू शकता. खूप छान वाटते आणि छान फील होते त्या ध्यानाने. आणि खूप छान माहिती आहे निर्मला देवीचं सेंटरमध्ये. आमच्या गावामध्ये असते निर्मला देवीचं सेंटर, पण आता जाणं होत नाही माझं. तुम्हीसुद्धा करू शकता. आणि आता इथं देव सर्व झालेले आहेत आपले घासून, आणि एक एक करून आता देव सर्व ठेवून देते. बघा, छान दिसत आहेत ना आपले देव, बेसन आणि याने सुद्धा एकदम चमकत आहेत.
हा आहे श्री सुपू महाराजचा फोटो, सुपू पळशीचा, माझ्या माहेरच्या देवाचा. आणि हे अन्नपूर्णा मातेसाठी घेतलेलं आहे कमळ, छान आहे. दारावरतीच घेतलेला आहे मी 100 रुपयाचा. आणि अन्नपूर्णा माता ही धान्यातच ठेवावी आणि दर मंगळवारी मी तिचं धान्य बदलत असते. आता गहू ठेवलेले आहेत, कोणत्या वेळेस तांदूळ ठेवते, कारण पण तांदूळ आहे ना लवकर खराब होतात, गहू नाही होत लवकर खराब. तर यावेळेस मी गव्हात ठेवलेली आहे. आणि इथं आपली देवपूजा झालेली आहे. आणि देवपूजा झाल्यानंतर घरात पण सुद्धा प्रसन्न वातावरण वाटते आणि देवघरसुद्धा बघितलं की छान वाटते. आता वाजलेले आहे 4 आणि चहा वगैरे सर्व झालेलं आहे आवरून. आणि आता जाणार आहोत आपण बार्शी टाकळीला, कारण तिथं आहे ना तीळ संक्रांत झाली कीच नवीन नवीन डिझाईन येतात जोडव्याच्या. कारण आमच्या इकडल्या बऱ्याच लेडीज करतात तीळ संक्रांतला जोडवी नवीन, आणि मी 2-3 वर्षातून करते, दरवर्षी नाही करत. आणि हे बदलवायचे आहेत मला, हे माझ्या लग्नातले आहेत. हे शेतात हिरवं दिसते, हा सर्व संभार आहे आणि मस्त आलेला आहे संभार. आणि ही साईडनं आमच्या गावची नदी आहे. आणि गहू बघा किती छान आलाय. आता पोचलेलो आम्ही बार्शी टाकळीला आणि माझे जुने जोडवे मोडून त्यामध्ये टाकणार आहे मी काही पैसे, तर ते देते. आता बघते किती रुपयाचे होतात काय होतात तर, आणि नवीन डिझाईन बघते. तर हे बघा, हे माझे मिस्टर आहेत आणि तनिषा रित्वी काढत आहे शूटिंग माझी आणि दुकानाची. आणि हे बघा तनिषा, तनिषा पण बघते, तिला तर खूप हरीक येते कुठे जायचं असलं की, छान वाटते तिला. जे माझ्या जुन्या जोड्याची डिझाईन आहे तशाच डिझाईनमध्ये करते मी, कारण मी एक वेळ केले होते असे 550 रुपयाचे एकदम साधे असे बारीकवाले, पण त्याला मोडायला गेलं तर काहीच त्याचं घडत नाही. त्यासाठी मी जे लग्नातले आहेत माझे तसेच करणार आहेत, एकदम जाडवाले. आता दाखवतात ते डिझाईन, आता बघते कोणती डिझाईन आवडते, पण डिझाईन आवडायचं काही नाही, पण ते साधे केले तर त्याचं काही घडत नाही. मग आता असेच करणार आहे साध्या सोप्या पद्धतीने जाडवालेच. खूप साऱ्या डिझाईन आलेल्या आहेत मकर संक्रांतीच्या ना. हे घेतली डिझाईन साधी. आणि आता हे तिचं चालू आहे नाक टोचणं, हे तिसऱ्यांदा आहे तिचं नाक टोचणं. पहिले 1-2 वेळा टोचलं तर असं लवकर बसलंच नाही नाक आणि त्यामुळे काढावं लागलं. आता हे तिसऱ्यांदा, आता बघू काय होते तर. तर आता तिला पण काही एवढा त्रास नाही होत, कारण तिसऱ्यांदा चालू आहे ना, तर ते थोडंसं होतं त्याचं छिद्र पहिले. झालं रित्वीचं नाक टोचणं. आता आतमधलं झालेलं आहे आपलं काम, जे घ्यायचं होतं ते सर्वच घेतलं मी. आणि आता इथे फुलं घेते थोडेसे, कारण रित्वीला अशी वेणी पाहिजेत होती गजरा लावायसाठी, तर थोडे गजऱ्यासाठी आणि थोडे झेंडूचे फुलं घेते विकत.
आता सर्वात शेवटी आहे आपली पाणीपुरी आणि पाणीपुरी मी एकटीच खाते. मिस्टरांचा शनिवार आहे उपवास आणि मुली पण खात नाही, मुलीला पाहिजे कुरकुरे. तर इथची पाणीपुरी छान मिळते आणि याच साईडनं माझ्या मिस्टरांचं दुकान आहे, इथं कमल झेरॉक्स टायपिंगचे काम करतात ते.
तर आम्ही आलेलो आहोत बार्शी टाकळीवरून. आता वाजलेले आहे 7:30 आणि आम्ही 7 वाजता आलो तसं, पण आता थोडा वेळ बसली कारण बाहेरून आली, थोडी थंडी वाजते ना. तर मग तर हे बघा आरती तर डोळे काढू राहिली पतंगाला, छान डोळे काढले आणि मस्त चालू आहे. आणि गौरी बघा, गौरी पण छान कापत आहे. दाखव गौरी तुझं. हे बघा एवढ्याला कापत आहे पतंग. आता रित्वी बसलेली आहे. कोणता?
पतंग कुठे गेली? त्याला डोळे होते.
तर उद्यासाठी आम्ही पेपर आणले होते हळदी कुंकासाठी. तर ते चालू आहे आता मुलांचं कापायचं पतंग. तर तुम्हाला दाखवते मी कसं काम चालू आहे मुलांचं. तर हे बघा अशी बनवलेली आहे पतंग घरच्या घरी, छान बनवली मुलांनी. तर चला हे बघा आता तरी थांबली नाही, तरी थांबत पण नाही. हं बघा बघा कशी करते, खूप पाजीपणा करते. हे बघा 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 बघा.
तर आता आम्हाला जेवायचं काही काम नाही. आता मिस्टरांचा शनिवार आहे, तर आता मी साबुदाणा खिचडी बनवते आणि भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. तर बाय बाय.
मस्ती चालू आहे. हे तर कशातच यांची संध्याकाळ झाली की मस्ती चालू राहते.